मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत बंड्या आणि निंगी इकडे अनिकाकडे गेलेले असतात. अनिकाकडे म्हणण्यापेक्षा अनिकाच्या घरी अन्नपूर्णा आणि राजन सरांना भेटायला गेलेले असतात. का तर कमळीची बेल करण्यासाठी ते दोघेजणंसुद्धा झटपट करत असतात आणि त्याचबरोबर धावपळ करत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा जर अन्नपूर्णा मॅडमला आपण भेटलो, बोललो तर त्या नक्कीच आपली मदत करतील. त्याचबरोबर इथे Kamali ह्या अवस्थेमध्ये आहे हे त्यांना अजिबात सहन होणार नाही. त्यामुळे आज आपण काही जरी झालं तरीसुद्धा त्यांची भेट घेऊयात आणि त्याचबरोबर त्यांना भेटूयात आणि इकडे ही सगळी परिस्थिती समजावून सांगूयात. अगं निंगे, आपण एवढी मोठी गोष्ट कशी काय विसरू शकतो? अगं ऋषी सरांना, थांब मी ऋषी सरांना फोनच करतो, ऋषी सर आपली नक्कीच मदत करतील, असंच आता इकडे तो बोलत असतो. आणि असं बोलल्यानंतर लगेच आता ऋषीला तो फोन करत असतो. पण ऋषीला फोन केल्यानंतर ऋषीचा फोन मात्र काही इथे रिसीव्ह होत नाही, कारण ऋषी गाढ झोपलेला असतो. त्याला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काहीही माहिती नसतं आणि त्या काहीही माहिती नसल्या कारणाने इथे आता हे काय चाललंय, कशा पद्धतीने आहे ह्याच्याशी त्याला काहीही घेणं देणं नसतं. इकडे बघ ना गं, तो आपला अजून तरी फोन उचलत नाही. काय करावं काय नाही ह्या गोष्टी कळत नाही आहेत. पण मला असं वाटतंय की काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण ऋषी सरांकडे जाऊयात, नाहीतर आपण चल आता कमळीला तरी जाऊन तिला भेटूयात, त्याचबरोबर तिला आधार देऊयात, कारण ती खूप घाबरलेली असेल असं इकडे तो म्हणत असतो. इकडे ऋषी सर गाढ झोपलेला असतो. इकडे आता ऋषीने फोन न उचलल्यामुळे बंड्याला खूप अस्वस्थ होत असतो. तो विचार करत असतो, काय करू, काहीच करता येत नाहीये. तेव्हा निंगी म्हणत असते, तू तरी अशी हार मानू नकोस ना, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला इकडे तिला सोडून आणावंच लागणार आहे आणि तिला सोडून आणण्यासाठी आपल्याला काहीतरी इथे सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे जो ऋषी आहे तो इथे झोपेतून उठलेला असतो. ऋषी झोपेतून उठल्यानंतर इकडे मात्र तो विचार करतो, बंड्याने एवढे फोन मला का आणि कशासाठी केले असतील, एवढे मिस कॉल आणि मी मोबाईल कसा काय सायलेंटवर टाकला, मला तर काहीच कळत नाही आहे. नाही नाही नाही, असं नाही व्हायला पाहिजे, पण बंड्याने फोन का केला असेल असा तो विचार करतो. असू देत, मी आता ना थोड्या वेळाने फोन करतो असं म्हणून तो आता फ्रेश व्हायला जात असतो. जेव्हा इथे खाली येतो तेव्हा आता नयनतारा मोबाईलवरती एक न्यूज प्ले करून पाहत असतात. आता मोबाईलवरची न्यूज पाहिल्याबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इथे कमळीची ती न्यूज असते की Kamali इथे इलेक्शन जिंकण्यासाठी इथे ती एक काम करत होती आणि ते म्हणजे की मुलांना लाडूमधून, ड्रिंकमधून ड्रग सप्लाय करत होती. ह्या सगळ्या गोष्टी आता त्यांच्यासमोर आलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर आल्यानंतर आपण पाहतो की इकडे नयनतारा म्हणत असते त्याला, बघ ऋषी, प्रत्येक वेळी तू एकच काम बोलायचं आहेस, काही जरी झालं ना तर ती मुलगी चांगली आहे, ती मुलगी अशी आहे, ती मुलगी तशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तू प्रत्येक वेळी बोलायचं आहेस, पण अजिबात तसं नाही आहे. शेवटी ह्या मुलीने तिची तिची लायकी दाखवलीच ना, ही मुलगी आहेच अशी, कारण ह्या मुलींमुळे इथे काय काय झाले बघितलंस. ही मुलगी इथे एवढं सगळं काही करत होती आणि एवढ्या सगळ्या गोष्टी ती का आणि कशासाठी करत होती हे तर अजिबात कळलं नाही आहे. पण मला खात्री होती ह्या गावाकडची लोकं अशीच असतात. मी तुला हजार वेळा सांगितलं होतं की ह्या लोकांपासून थोडंसं तू लांबच राहा, काही यांच्याजवळ वगैरे काही जायची गरज नाही आहे आणि ही लोकं अशीच असतात असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मला कमळीला वाचवावंच लागेल. आता ह्या दोघांचं बोलणं इथे लगेच आपल्या प्राजूने ऐकलेलं असतं. प्राजूने ह्या दोघांचं बोलणं ऐकल्याबरोबर ती बाहेर आलेली असते आणि बाहेर आल्यानंतर इकडे ती आहे त्याच ठिकाणी चक्कर येऊन पडते. आहे त्याच ठिकाणी चक्कर येऊन पडल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता जी काही प्राजू आहे तिला दाखवण्यासाठी डॉक्टरांना बोलवलं जातं आणि डॉक्टरांना बोलवल्यानंतर इकडे आता लगेच डॉक्टरसुद्धा येत असतात. तर आता इकडे अनिका आणि त्याचबरोबर तिच्या मैत्रिणी कमळीला भेटण्यासाठी किंवा मुद्दामच आता तिच्या जखमेवर एकंदरीत मीठ चोळण्यासाठी ती लोकं तिथे गेलेली असतात. आणि जेलमध्ये गेल्यानंतर ती लोकं कमळीला म्हणत असतात, अरे येऊन येऊन येणार कोण इथे, अनिकाशिवाय आहेच कोण, Kamali नाही जिंकली, आम्ही नाही पाहिली, Kamali हारली वगैरे वगैरे हे असे काय काय बाय बाय असे म्हणून नारे देत असतात. आणि तेव्हा मात्र आपली अनिका म्हणत असते, काय गे कमळे, त्रास होतोय, बबूला राग येतोय, बबू चिडते, बबू अशी होते, बबू तशी होते, बबूला एवढा त्रास होतोय, रागाला रागाला बबूला रागाला, मुद्दाम असं इकडे अनिका बोलत असते. पण नको काळजी करूस. पण कमळे, तुला एक गोष्ट सांगू का? सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगते. हे बघ, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुला कोणी इथे अडकवलंय तर इथे मी आज तुला सांगते. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना तर इथे फक्त आणि फक्त इथे अडकवण्याचं काम मीच तुला केलेलं आहे. ह्या ड्रगच्या प्रकरणामध्ये तुझ्या खोलीमध्ये इथे मीच ड्रग्स ठेवले होते आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये मीच तुला अडकवलेलं होतं. आता काय करणार आहेस बोल, आहे का तुझ्याकडे काहीतरी दुसरा पर्याय वगैरे? नाही ना? मग तू अजिबात काळजी करू नकोस, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची आहे की आता तुला इथून कोणीच काढू शकणार नाही, समजलं? कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये इथे मीच तुला अडकवलेलं आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. आता हे सगळं बोलल्यानंतर आता मात्र Kamali म्हणत असते, तुला काय वाटलं मी हारेल? मी हारणार नाही आहे. आता तू जे काही माझ्यासोबत एवढं सगळं काही बोललेली आहेस ना त्यामुळे मी अजिबात हरणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला आता एक नवी उमेद आणि एक नवीच भरारी मिळालेली आहे. मी ही Kamali काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे अजिबात हरणार नाही आहे, समजलं तुला? ती जगणार, ती जिंकणार आणि ह्या सगळ्या गोष्टीतून ती लवकरच बाहेरसुद्धा पडणार, समजलं? काही जरी झालं ना तरीसुद्धा ही Kamali ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडणार. उलट बरं झालं तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे आलेली आहेस, कारण तुला एक गोष्ट सांगू का, तू इथे आलीस आणि मला एक नवीच ऊर्जा आणि नवीच एक चेतना मिळालेली आहे, कारण तू अशा पद्धतीने हे सगळं काही करशील असं मला मुळीच वाटलं नव्हतं. त्याचबरोबर एवढ्या खालच्या थराला जाऊन तू अशी वागशील हे सुद्धा मला अजिबात वाटलं नव्हतं, कारण तू किती आणि कशा पद्धतीची मुलगी आहेस हे देखील मला चांगलंच माहिती आहे. आता तू तर काळजीच करू नकोस. आता बघ मी काय करतोय आणि कशा पद्धतीने इथे आता जिंकून दाखवतोय आणि तू माझी इथून बाहेर सुटण्याची वगैरे अजिबात काळजी करू नकोस, समजलं तुला? इथून तर मी सुखरूप बाहेर पडणारच ग, आणि सुखरूप बाहेर पडल्यानंतर तुझी बघ कशी वाट लावतोय तो. आणि ज्यांनी इथे ह्या सगळ्या गोष्टी केल्यात ना त्यांना सुद्धा इकडे आता मी बरोबर धडा शिकवतो की नाही हे सुद्धा तू बघणार आहेस आणि ते सुद्धा तुला लवकरच पाहायला सुद्धा मिळणार आहे, असं आता इकडे कमळीने चांगलंच आश्वासन तिला दिलेलं असतं. आता कमळीने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याबरोबर प्रेक्षकांनो इकडे अनिकाला काहीच फरक नसतो पडलेला. अनिका म्हणत असते, अरे असू देत, हिला एवढा काय फरक पडणार आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की Kamali Kamali म्हणत असते, मी Kamali मोहिते आहे, तुला नाही माहिती मी कोण आहे काय आहे तर, कारण तू इथे फक्त कमळीची एकच बाजू पाहिलेली आहेस, कमळीची दुसरी बाजू तू पाहिलेलीच नाही आहेस. आणि जेव्हाच तुला इथे कमळीची दुसरी बाजू कळेल ना तेव्हा मात्र तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल, कारण Kamali मोहिते म्हणतात मला, Kamali मोहिते. आता तर इथे मी हारत नसतो. तुला एक गोष्ट सांगू का आणि इथे अनिका, आतापर्यंत मी थोडासा हरलो होतो, धीर खचलो होतो, पण आता मात्र तू आलीस आणि तुझ्या ह्या येण्यामुळे आणि तुझ्या ह्या अशा बोलण्यामुळे मला मात्र चांगलाच धीर इथे मिळालेला आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता अनिका म्हणत असते, हिला तर खूपच जास्त माज आहे, मी एक बोलायला गेले आणि ही एकच करत आहे. तेव्हा आता इकडे अनिका म्हणत असते, अगं तू कितीही आणि काही जरी केलंस ना तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगू का, इथे तर मीच आहे आणि आता तू इलेक्शनसुद्धा लढू शकणार नाहीस, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आता आपण पाहतो की प्राजूला तपासण्यासाठी डॉक्टर आलेले असतात आणि तेव्हा प्राजू इथे खूप अस्वस्थ असते. काय झालंय डॉक्टर, सगळं काही ठीक तर आहे ना, ती बरी तर होईल ना? तेव्हा ते म्हणतात काही नाही, आराम करायला लावा, थोडासा विकनेसपणा वगैरे आलेला आहे आणि बहुतेक कसल्या तरी गोष्टीचं टेन्शन घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांची ही अवस्था होत आहे, असं सुद्धा इकडे ती लोकं सांगत असतात. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे सगळेजण बाहेर निघून जातात, पण आता मात्र इकडे ती ऋषीकडे एक प्रॉमिस घेत असते. ती म्हणत असते, ऋषी दादा प्लीज काही कर, काही कर, पण कमळीला आत्ताच्या आत्ता तू सोडून आण. तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, काही काळजी करण्याची वगैरे कसलीच गरज नाही, तू अजिबात काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मी इकडे प्राजूला इकडे सोडून आणल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, तू अजिबात त्या गोष्टीची इथे काळजी वगैरे करू नकोस, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता ऋषी म्हणत असतो, ठीक आहे. आता ऋषी तर तिथून निघून गेलेला असतो, पण प्राजू रडायला लागलेली असते. ती इकडे म्हणत असते की वहिनी वहिनी प्लीज काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे Kamali सुटली पाहिजे गं. तर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला जी काही सरू आहे, सरू मात्र आता इकडे मुंबईला येऊन पोहोचलेली असते आणि सरू मुंबईला येऊन पोहोचल्यानंतर आता इकडे आपण पाहतो की ती म्हणत असते, आता एवढ्या मोठ्या मुंबई शहरामध्ये मी माझ्या कमळीला कुठे कशी शोधणार आहे हे तर मला अजिबात कळत नाही, कशी आणि कुठे शोधू एवढ्या मोठ्या मुंबई शहरामध्ये, असा इथे ती विचार करत असते. पण काही जरी केलं तरीसुद्धा इकडे आता तिला शोधावं तर लागणारच आहे ना, तिला इकडे शोधून आणावं तर लागणारच आहे ना, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की ती विचार करते, हे तर मुंबई शहर एवढं मोठं आहे, माझी Kamali कुठे असेल, काय करत असेल, ह्या गोष्टी तर मला अजिबात कळत नाहीत. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे सरू रडायला लागलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती त्याच बसस्टँडला बसलेली असते आणि त्याच बसस्टँडला बसल्यानंतर इकडे ती एका गोष्टीची वाट पाहत असते, विचार करत असते, नाही मला काही जरी झालं तरीसुद्धा कमळीला शोधण्यासाठी प्रयत्न करावेच लागतील, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला इथे तिला शोधावंच लागेल, असा सुद्धा इथे ती विचार करते. तर आता आपण पाहतो की इकडे कमळीला भेटण्यासाठी बंड्या आणि निंगी गेलेले असतात. कमळीला भेटण्यासाठी बंड्या निंगी गेल्यानंतर इकडे ते तिला आधार देण्याचं काम करतात. ते म्हणत असतात, हे बघ कमळे, आम्हाला तर काहीच करायचं काहीच कळेना. तुला सांगू का, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे आता जे काही ऋषी सर आहेत ना, ते ऋषी सर इथे नाहीतच, कारण ऋषी सर जे आहेत ना त्यांनी फोन उचलला नाही आणि त्यांनी न फोन उचलल्यामुळे तुला आणखी एक गोष्ट सांगू का, इकडे अन्नपूर्णा मॅडम आणि त्याचसोबत जे काही राजन सर आहेत ते दोघेसुद्धा इथे नाही आहेत आणि ते दोघेसुद्धा इथे नाही आहेत. मग आता तर मला खूप काळजी वाटते. आणि कमळे काय गं, तू सुद्धा आम्हाला इथे शपथ घालून ठेवलेली आहेस आणि त्या मुलीने जर साक्ष दिली तर सगळं नीट होईल असं निंगी बोलत असते. तेवढ्यात तिथे ऋषी आलेला असतो आणि ऋषी म्हणत असतो, कसली कसली शपथ आणि कोणी शपथ घातलेली आहे काही कळेल का, असं म्हटल्याबरोबर आपण पाहतो आता की इकडे लगेचच ऋषी म्हणत असतो, निंगी एक काम कर, आत्ताच्या आत्ता तू थांब, बाहेर जा, मला कमळीशी इथे थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा आता इकडे ऋषी निंगी निघून जाते आणि ऋषी कमळीशी बोलत असतो. आता तो म्हणत असतो, मला एक गोष्ट सांग, हे सगळं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे इलेक्शनमुळेच झालेल्या आहेत ना, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता तेव्हाच आपण पाहतो की ऋषी हे सगळं काही कमळीला विचारत असतो, पण Kamali मात्र मुख गिळून गप्प बसलेली असते. ती काहीच बोलत नसते, काहीच सांगण्याचा प्रयत्न करत नसते. ऋषी तिला पूर्ण जीव ओतून आणि जीव तोडून विचारण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणत असतो, Kamali आता तरी मला सांग, हे सगळं काय आहे आणि कोणती मुलगी आहे जिची साक्ष दिली तर तू इथे सुटू शकतेस. आता मी बाहेरसुद्धा सगळ्यांचं बोलणं एकच चर्चा ऐकत आहे की Kamali कोणत्या तरी मुलीला वाचवण्याचं काम करते आणि त्यामुळेच ती इथे आहे. जर त्या मुलीने साक्ष दिली तर Kamali इथून निर्दोष सुटू शकते. सांग कोणती मुलगी आहे ती, आपण तिच्याशी जाऊ, बोलू, सगळं काही करू, मी सगळं काही करायला तयार आहे, तेव्हाच आता इकडे Kamali म्हणत असते, नाही ऋषी सर, मी नाही सांगू शकत त्या मुलीचं नाव. आता असं म्हटल्यानंतर आता ऋषी तिथेच हात जोरात मारून घेतो आणि तिथून निघून जातो. इकडे कमळीला मात्र ऋषी गेल्यानंतर खूपच जास्त त्रास होत असतो. ती विचार करत असते, आता मी नाही सांगू शकत ऋषी सर तुम्हाला की ती तुमचीच बहीण आहे म्हणून, तुमच्याच बहिणीला वाचवण्यासाठी मी हे सगळं काही करत आहे. त्याचबरोबर इथे जर तुम्हाला कळलं की इथे प्राजूवर हात उचलणारा किंवा प्राजूच्या इज्जतीवर हात टाकणारा व्यक्ती कोण आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्याच्या गोष्टीमागे कोण आहे हे जर समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुम्ही त्या माणसाला, त्या लोकांना जिवंत सोडणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. तर आता आपण पाहतो की ऋषी बाहेर आलेला असतो. ऋषी बाहेर आल्यानंतर बंड्या आणि निंगीला सुद्धा चांगलंच खडसावत असतो. इकडे तो म्हणत असतो, आता एकतर कमळीने इथे काहीच केलेलं नाही, ह्या सुद्धा गोष्टी तेवढ्याच खऱ्यात, पण ती इथे तिने असं का केलंय, ती कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करते हे सुद्धा ती सांगायला तयार नाही आहे. मग हे सगळं सांगायला तयार नसल्या कारणाने आता मी काय करणार आहे, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी तिला सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. मला काही करून कमळीची बेल घडूनच आणावी लागेल. हे सगळं बोलणं आता तिथे असलेल्या हवालदाराने ऐकलेलं असतं, कारण हा हवालदार अनिकाचाच असतो आणि तो लगेच अनिकाला फोन करून सगळं काही सांगतो. अनिका मात्र कसलाच विचार न करता किंवा कसलाच वेळ वाया न घालवता लगेच आता इकडे नयनताराकडे जाते. नयनताराकडे गेल्यानंतर आपण पाहतो की ती म्हणत असते, नयनताराजी मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि रिश म्हणजे काय करतोय तुम्हाला माहिती का? रिश इथे ना त्या कमळीला इथे वाचवण्याचा खूप प्रयत्न करतोय. त्याने इथे तिच्यासाठी बेलचे पेपरसुद्धा बनवलेले आहेत असं सुद्धा आता इकडे ती सांगत असते. आणि मी तुम्हाला हे सगळं का सांगायला आले, कारण हा सगळा तुमच्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे. तुमच्यावर कोणी बोट उचलायला नको म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे सांगायला आले आहे असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे नयनतारा म्हणत असते, हे समज काय आहे आणि त्याचबरोबर ऋषी हे सगळं करतोय. हो हो, ऋषीच हे सगळं काही करत आहे आणि म्हणूनच मी इथे तुम्हाला हे सगळं सांगायला आलेलं आहे आणि मला असं वाटतंय की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथे नाही होऊ दिल्या पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. त्यावर आता इकडे प्रेक्षकांनो नयनतारा म्हणत असते, ही जर मुलगी खरं बोलत असेल तर मग मात्र काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केला पाहिजे असं सुद्धा इकडे आता नयनतारा विचार करत असते. तेव्हा ती म्हणत असते, ऋषीला काही करून इथे लगाम घातलाच पाहिजे, ऋषीने ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्या नाही पाहिजे असं नयनताराच्या डोक्यामध्ये आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे लगेचच जे काही नयनतारा आहे त्या वकिलांना फोन लावतात. त्यांचे जे काही फॅमिली वकील असतात ते धोत्रे असतात आणि धोत्रेंना फोन केल्यानंतर, हा मॅडम, ऋषी सर आले होते आणि झालेतच आता पेपर बनवून, मी बस पेपर घेऊन पोहोचतच आहे. तेव्हा नयनतारा म्हणत असते, अजिबात नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ऋषीपर्यंत ते पेपर पोहोचता कामा नयेत. अहो असं काय करताय मॅडम, मी ऋषी सरांना सांगितलं की पेपर रेडी होत आहेत म्हणून आणि त्यांनी अर्जंटमध्ये हे पेपर रेडी करायला सांगितले आहेत. धोत्रे मी काय सांगते ते लक्षात येते ना तुमच्या, आणि ऋषीला काय सांगायचं काय नाही सांगायचं ह्या सगळ्या गोष्टी इथे मी ठरवेन, तुम्ही नाही ठरवायच्या, समजलं तुम्हाला? असं म्हणून आता लगेच धोत्रे म्हणत असतात, बरं ठीक आहे मॅडम. तेव्हा आता नयनतारा म्हणत असते, ऋषी ऋषी तुझं खूपच जास्त होतंय, काही गरज नाही त्या मुलीला मदत वगैरे करण्याची, ती कोण कुठची मुलगी लागून गेलेली आहे आणि तिच्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करण्याची काही एक गरज नाही, असं सुद्धा आता इकडे नयनतारा बोलत असते. इकडे अनिकाचा तर जो प्लॅन असतो तो अगदीच यशस्वी झालेला असतो. आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता जी प्राजू आहे ती कमळीला भेटण्यासाठी जेलमध्ये गेलेली असते. जेव्हा दोघी समोरासमोर असतात तेव्हा Kamali धावतच येते आणि ती म्हणत असते, प्राजू काय हे, तू इथे का आणि कशासाठी आलेली आहेस? हे बघ तुझी नाजूक अवस्था आहे आणि तू अशा अवस्थेमध्ये इथे आलेली आहेस, अगं आराम करायचंस ना. तेव्हा प्राजू म्हणत असते, Kamali तू हे सगळं माझ्यासाठी केलेलं आहेस, माझ्यासाठी करतेस, हे खरंच तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही, पण माझं नाव का नाही घेतलंयस तू आणि तू माझं नाव घ्यायला हवं होतंस, असं सुद्धा ती इथे बोलते. तेव्हाच Kamali म्हणते, हे बघ काही झालेलं नाही, वेडी आहेस का तू? आणि जर मी तुझं नाव घेतलं असतं किंवा जर तुझं हे सगळं घडलेलं सांगितलं असतं तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता हे तुला कळतंय का? तू अजिबात काळजी करू नकोस आणि कसलाही विचार करू नकोस, कळलं? काही एक होणार नाही आणि मी सुद्धा इथून लवकरच सुटेल. तेव्हा इकडे ऋषी सर गेलेत बेल करायला वगैरे किंवा वकिलांशी बोलायला. ऋषी सर मला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढतील, तू अजिबात काळजी करू नकोस, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा प्राजू म्हणत असते, पण खरंच तुझे खूप उपकार झाले. अगं उपकार काय म्हणतेस, मैत्री मानतेस ना मला, मग मैत्रीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी चालतातच ना, मग तू असं अजिबात बोलायचं नाही आहे, समजलं? असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे लगेचच प्राजू म्हणत असते, पण खरंच Kamali तुझ्या जागी जर दुसरं कोणी असतं तर? अगं असं काही नाही, कोणी हेच केलं असतं. आणखी तुला एक गोष्ट मी सांगू का? हे बघ काही एक झालेलं नाही, तू अजिबात ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार करू नकोस, कारण तुला एक गोष्ट सांगू का मी? हे बघ इथे ऋषी सर काही माझ्यासाठी कमी करत नाही आहेत, त्यांनी आत्तापर्यंत माझ्यासाठी किती काय काय केले आणि हे त्या बदल्यात काहीच नाही आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस आणि शांत बस, काही एक होणार नाही, सगळं काही व्यवस्थित होईल आणि आपल्याला पाहिजे तसंच होईल. आणि आता तू घरी जा आणि आराम कर प्राजू, प्लीज रडू नकोस. आणि हे बघ बाळा, अजिबात काळजी करण्याची वगैरे गरज नाही आहे, हे कोणालाच कळता कामा नये, अक्षरशः तुझ्या आईला सुद्धा ह्या अजिबात गोष्टी कळायला नको आहेत प्राजू, असं म्हणून आता ती इथे तिला समजावण्याचं काम करत असते आणि प्राजूला घरी पाठवून देते. तेव्हा इकडे Kamali विचार करत असते, आता मी काय करणार आहे, कशा पद्धतीने इथे बाहेर सुटणार आहे, कारण मी ऋषी सरांना सुद्धा दुखवलेलं आहे. तर प्रेक्षकांनो पाहत राहा Kamali या मालिकेचे असे छान छान भाग.